नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणखी माझ्या एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि बघा सासवडला वातावरण किती भारी आहे. तर दोन तीन दिवसापासून खूप पाऊस पडलाय सासवडला आणि <laughs> कालपासून थोडं म्हणजे चार वाजतापासून थांबलेलं आहे. तर बघा खूप भारी वातावरण आहे. तर चला तुम्हाला आमच्या म्हणजे आम्ही टेरेसवर आलेलो आहे, आमची जे ही बिल्डिंग आहे त्याच्यावर आलेलो आहे. तर इथून मी तुम्हाला आज सासवडचं मस्तपैकी असं वातावरण दाखवते. तर आमच्या इथे आता तर म्हणजे पाऊस पडत नाहीये, पण तिकडे ते समोर आहे डोंगर बघा, ते पूर्ण असं पुरंदर किल्ला आहे तो, म्हणजे इथून दिसतो पुरंदर किल्ला. तर तुम्हाला चला, तर खूप हवा आहे मंडळी, तर माझा आवाज काय माहिती तुमच्यापर्यंत पोहोचतो का नाही. तर बघा खूप मस्त असं वातावरण आहे. ते बघा तिकडे दूर दूर दिसतोय तुम्हाला पुरंदर किल्ल्यावर, हे बघा पुरंदर किल्ला आहे हा. तर इथे बघा किती पाऊस पडतोय, मस्तपैकी वातावरण आहे. आणि त्या साईडला बघा हे पूर्ण शेती आहे, डोंगर आहे.
या साईडला पहिलं कुठल्या साईडला जायचं? या साईडला.
तर बघा स्वामिनीचा खूप आवाज येतोय. तर आमच्या इथे पण आता थोडा थोडा पाऊस सुरू झालाय. जस्ट आम्ही दोन तीन दिवसापासून आजच घराच्या बाहेर निघालोय आणि पाऊस पण पडतोय आता परत. तर बघ होती, ए पाऊस येतोय बाळा, खाली उतर चल,
ओय पूनम बाऊ
उतर हळूहळू खाली बाळा, उतर हळूहळू खाली.
भीती वाटते.
स्वामिनी खूप मस्ती करती. ए तिला घे सिद्धी, स्वामिनी उतर खाली, ये लवकर पाऊस येतोय.
स्वामिनी खाली या, खाली या.
हळू. मस्त वातावरण झालंय आणि खूप करमतंय. बघा इकडं किती दूर दूर आहे आमच्या मागे. तर मस्त पैकी स्वामिनी छोटी आहे, नाही तर मी मस्त पावसामध्ये भिजले असते. मला लय आवडतं पावसामध्ये भिजायला.
पावसामध्ये भिजायला.
हा तुम्हाला सिद्धी <laughs> सिद्धी नाही, तुम्हाला जान्हवीची जा, जान्हवीला भेटवते. ओके
हाय स्वामिनी,
तर ही आहे जान्हवी. पाऊस येतोय, चला तिकडे जाऊ चला.
चला चला.
तर मंडळी तुम्हाला मी आजचं सासवडचं मस्त असं वातावरण दाखवलेलं आहे. आमच्या टेरेसवरून पुरंदर किल्ला पण दाखवलेला आहे. आणि त्याच्यानंतर पाऊस चालू झाला होता म्हणून मग आम्ही सर्व खाली आलो, कारण की स्वामीनी आधीच थोडीशी आजार होती, आजारी आहे आणि म्हटलं परत आजारी होईल, तर मग आम्ही खाली आलो. पाऊस होत होता त्याच्यामुळे आणि आता पाऊस थांबलेला आहे आणि मी पण रेडी झालेली आहे. तर आज पंढरपूरवरून पालखी सासवडला वापस येणार आहे, तर त्याच्यामुळे आरती होणार आहे आमच्या सोपानदेव मंदिरामध्ये. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत सोपानदेव महाराजांची पालखी सोबत येते, त्याच्यामुळे मग आता आम्ही आरतीला जाणार आहे. संध्याकाळी सात वाजता आरती होणार आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सहा. तर आता आम्ही निघतो. तर तुम्हाला दाखवतेच मंदिर सोपानदेवाचं, तर व्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी आता आम्ही निघायच्या आधी मी घरची देवपूजा करून घेते आणि मग त्याच्यानंतर आम्ही जातो मंदिरामध्ये. तर बघा मी मग उशीर होणार आहे म्हटल्यावर मग मी आधी घरची देवपूजा करून घेते, नाहीतर मग घरची देवपूजा तशीच राहते. आणि मग आम्ही निघतो मंदिरामध्ये जाण्यासाठी. चला
आपण इकडून जाऊ साईडनी, चला का.
चला आपण तिकडून असं दर्शन घेऊन येऊ.
तर इथे बघू शकता तुम्ही वारकऱ्यांसाठी म्हणजे इथे हे प्रसादाची लाईन लावलेली आहे.
हा चला.
आम्हाला वाटतं की दर्शनासाठी, पण हे वारकऱ्यांची लाईन आहे. इथे त्यांना म्हणजे असं मस्त जेवणाची व्यवस्था केलेली आहे. प्रसाद म्हणजे प्रसादच म्हणतात त्याला. तर आता आम्ही जातोय आत आणि दर्शन घेतोय. आरती आम्ही आम्हाला उशीर झाला, आरती सहालाच होऊन गेली.
वाव, जय जय देव बाप्पा आहे ना स्वामी.
तर आत्ता आम्ही फक्त आत जाऊन दर्शन घेणार आहे. आणि पाऊस पण चालू झाले. बिचारे हे वारकरी बघा आता पावसातच इथे काही काही वारकरी तर इथे खाली बसूनच पावसामध्ये जेवण करत आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा. हे आहे आमच्या सासवडमधलं प्रसिद्ध सोपानदेवाचं मंदिर, म्हणजे त्यांची पुण्यनगरी आहे ही. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथे बघू शकता तुम्ही माझ्या मागे पालखी थांबवलेली आहे आणि इथे आता आपण वर जाऊया मंदिरामध्ये. हे बघा पालखी खूप छान मस्तपैकी इथे ठेवलेली आहे आणि उद्या सकाळीच निघणार आहे ती पाच वाजता सासवडवरून परतीला म्हणजे आळंदीला परत जाणार. तर चला आता आपण इथे आत प्रवेश करू. तर इथे आता आपण आत आलेलो आहे आणि हे आहे महादेवाचं मंदिर म्हणजे नागेश्वर मंदिर. तर इथे आहे महादेवाची पिंड. तर आधी आपण आपल्या महादेवाचे दर्शन घेऊयात. तर मी इथे आधी माझ्या कुलदेवांचे दर्शन घेते. तर बघा इथे वारकरी लोक, इथे काही वारकरी लोक आराम करत आहे. तर मी इथे म्हणजे त्यांच्यासाठी ते त्यांच्या आवडीचं फूल आणलं होतं, लक्षात नाही माझ्या त्या फुलाचं नाव, तर मी ते त्यांना आधी आता इथे अर्पण करते आणि दर्शन करून घेते आणि त्याच्यानंतर आपण मागच्या साईडला जाऊयात.
तर खूप जोरात पाऊस सुरू झाला आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलोय. तर आम्ही मागच्या साईडला गेलो नाही सोपानदेवाकडे त्यांचे दर्शन घेण्यासाठी. जसाच पाऊस थांबणार आपण त्यांचे दर्शन घेण्यासाठी जाऊयात. तर तिथे गर्दी म्हणजे आहे खूप, म्हणजे लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. आणि स्वामिनीला मी सोबत आणलं म्हणून मग मी लाईनमध्ये नाही लागली. म्हटलं थोडा पाऊस पण कमी होऊ द्यात आणि म्हणजे लाईन पण कमी होईल. तर बघा इथे आम्ही बसलेलो आहे, पाऊस कमी होण्याची वाट बघत आहे. तर आम्ही सगळे आलो आता इथे मागच्या साईडला दर्शनासाठी. तर बघा इथे हे मारुतीचे म्हणजे हे आहे छोटी मस्त अशी मूर्ती कोरलेली. आणि हे बघा वर म्हणजे साती भावंडांचे का पाची भावंडाचे हे म्हणजे मूर्ती आहेत. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई. तर बघा ते किती गर्दी झालेली आहे दर्शनासाठी. तर आम्ही काही आत जाऊन दर्शन घेणार नाही आहे, म्हणजे बाहेरूनच दर्शन घेणार आहे. आणि पाऊस येतोय त्याच्यामुळे लवकर घरी जायचं आहे. तर बघा हे इथे संत ज्ञानेश्वर महाराजांचे पाऊले ठेवलेली आहेत. तर इथे मी दर्शन घेऊन घेते आता. आणि त्याच्यानंतर याच्या मागच्या साईडला आपल्या गुरुदेव दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि मुक्ताबाईचं मंदिर आहे. तर बघा हे इथे आहे गुरुदेव दत्तांचं मंदिर. तर इथे आम्ही आता दर्शन घेतो, त्याच्यानंतर मुक्ताबाईचे दर्शन घेऊयात. हे बघा, तर हे बघा मी तुम्हाला इकून दाखवते संत सोपानदेवांचं मंदिर. हे बघा इथूनच मला दर्शन झाले. हे बघा सोपानदेवाचे दर्शन मी इथून घेतलेत. तर म्हणजे त्यांचं फोटो वगैरे आणि आत जाऊन म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट करू देत नाही, तर त्याच्यामुळे मग मी तुम्हाला असं बाहेरूनच दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हे बघा मुक्ताबाईचं आहे या साईडला. तर मुक्ताबाईचे पण दर्शन घेते मी.
मग तू घरी निघायचं, कळालं ना? मी व्हिडिओ काढतीये, कळालं ना? तुझ्यासारखी रिकामी नाहीये.
पावसामुळे पूर्ण सगळं खाली गिजगीज झालंय आणि वारकऱ्यांचे पण म्हणजे असं पाण्यात चांगलं हालच होतात. तर हे बघा मुक्ताबाई, त्यांना आदिशक्ती मुक्ताबाई असं पण म्हटलेलं आहे. तर बघा आता हे जो म्हणजे हे दिसते चिंचेचं झाड, हे खूप मोठं आहे. वटवृक्ष नाही, वटवृक्ष नाही, चिंचाचं झाड आहे.
तो थवळ खोडून मी व्हिडिओ काढते.
तर बघा याच्यामध्ये साक्षात गणपतीचे दर्शन होतात. तर याच्यामध्ये तुम्हाला गणपतीच गणपती दिसतील या झाडामध्ये तुम्हाला. आणि हे झाड आतमधून पूर्ण असं पोकळ आहे आणि बघा किती छान आहे. आणि हे आहे इथे भावंडाचे, पाची भावंडाचा म्हणजे असे हे आहेत मूर्ती आहेत स्थापन केलेले आहेत. तर इथे आपण दर्शन करून घेऊयात आधी.
इथे बघा आता मस्तपैकी छान असं कीर्तन चालू झालेलं आहे आणि मस्तपैकी वारकरी लोक बघत आहे. तर मी आता आलेली आहे मंदिराच्या बाहेर आणि बघा वरून तुम्हाला दाखवते, इथे मस्त आपली छोटी मोठी यात्रा भरलेली आहे आणि हे आहेत सगळ्या वारकऱ्यांच्या गाड्या, म्हणजे त्यांच्या खाण्यापिण्याच्या व्यवस्थेची सोय म्हणजे त्याच्यामध्ये नाही का या गाड्यांमध्ये ते करून ठेवतात. तर बघा त्या साईडला आहे ती करा नदी आहे. तर चला तुम्हाला मी करा नदी दाखवते. तर बघा ही आहे करा नदी आणि दोन तीन दिवस खूप पाऊस झाला होता, तर या नदीला खूप फार म्हणजे असा पूर आला होता. तर बघा ही आहे करा नदी. आता जरा पाणी कमी झालंय.
एडी बिडी झाली का काय? आतमध्ये कशाला जायचंय?
सोपानदेवाच्या बाजूलाच आहे ही मंदिराच्या. आमच्या गराडीला पण ही करा नदी आहे, म्हणजे गराडीवरूनच येते.
हम्म. बाळाला थंडी वाजती का? बर. तर आम्ही घरी आलोय खूप वेळचं आणि म्हणजे आम्ही घरी आल्यानंतर पाऊस पण मस्त छान चालू झाला. तिथं तर आता वारकरी लोक काही तर बाहेरच आहे झोपलेले आणि पावसामध्ये बिचाऱ्यांचे खूप हाल म्हणजे असं आहेत, म्हणजे कोणाच्या पार्किंगमध्ये, कोणाच्या घरासमोर असे. काय स्वामिनी काय? हं? बा बाळाच्या अंगावर द्यायचं. हे बघा स्वामिनीचा बेबी, बघा स्वामिनीसाठी डॉल घेतली. हे बघा स्वामिनीने परत नेलं होतं आम्हाला, ही तिला डॉल आवडली होती तर हे घेण्यासाठी परत नेलं होतं. माझ्याजवळ फोन पे होतं पण त्याच्यामध्ये नेट नव्हतं, त्याच्यामुळे मग मी पैसे नव्हते सोबत नेले आणि माहीतच नाही की म्हणजे मोबाईलमध्ये नेट वगैरे संपलंय का काय. तर मग परत घरी येऊन पैसे घेऊन गेले आणि स्वामिनीसाठी डॉल आणि मस्तपैकी हे अशी एक जुती घेतली बघा तिला नऊवारीवर घालायला. आता गणपती येणार आहेत ना, त्याच्यामुळे मग तिला त्याच्यावर घालायला घेतली आणि खूप छान मस्त अशी वस्तू आल्या. तर छोटीशीच यात्रा भरली होती. काय ग स्वामिनी बघा तिच्या बाळाला झोपवते. तर खूप गर्दी होती जसं की तुम्ही बघितलंच. हा बाळा हा. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तिथे आज सोपान देवाच्या म्हणजे पालखीच्या तिथेच ठेवली होती. तर खूप गर्दी होती. मग आम्ही काही आत जाऊन दर्शन घेतले नाहीत, म्हणजे पाऊस चांगला चालू झाला होता. हा बाळा हा हा घे त्याला, काढ काढ ना काढ. स्वामिनी खूप त्रास देती, मध्ये मध्येच बोलती. तर मग मस्तपैकी आम्ही म्हणजे असं बाहेरूनच दर्शन वगैरे घेतले. आणि तर मंडळी तुम्हाला माझे व्लॉग व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व तुमच्या स्वतःची काळजी घ्या.